नमस्कार, मी Sandhya Desai S D पंचम ह्या यूट्यूब चॅनलवरील देहदेवाचे मंदिर ह्या पहिल्या सदरमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत. मागच्या व्हिडिओमध्ये आपण पंचायतन देवता म्हणजे काय, त्यांची स्थापना कशी करावी याबाबतची माहिती घेतली. आज आपण कुलदैवत, आराध्य दैवत आणि इष्टदैवत म्हणजे काय, ते कसे ओळखावे, यामध्ये फरक काय, त्यांची पूजा कशी करायची आणि आपल्याला माहीत नसेल तर हा संपूर्ण व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला ते त्वरित समजेल आणि तुम्ही त्याप्रमाणे तुमचे कुलदैवत, आराध्य दैवत आणि इष्टदैवत हे जाणून घेण्यासाठी कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा. म्हणजे आजची ही माहिती आणि यापुढे अशीच उपयुक्त माहितींचे व्हिडिओज सादर होताच त्याबाबतची नोटिफिकेशन तुम्हाला त्वरित येईल आणि तुम्ही ते तुमच्या वेळेनुसार बघू शकता. तर यासाठी चॅनलला त्वरित सबस्क्राईब करा. आता आपण कुलदैवत, आराध्य दैवत आणि इष्टदैवत म्हणजे काय, ते ओळखायचे कसे याबाबतची माहिती देणार आहे. खरे तर प्रत्येक व्यक्तीची ओळख ही त्याचे कुटुंब, कुळ, जात, धर्म, समाज, राज्य आणि देश, त्याचप्रमाणे त्या व्यक्तीच्या खाण्यापिण्याच्या सवयी, रीतिरिवाज, चालीरीती, प्रथा, संहिता, सणवार याप्रमाणे त्या व्यक्तीची एका व्यक्तीकडून दुसऱ्या व्यक्तीकडे अनुकरणाद्वारे चालत आलेली संस्कृती म्हणजेच त्या व्यक्तीची ती ओळख असते. आणि प्रत्येक व्यक्तीला आपल्या धर्मसंस्कृतीप्रमाणे धार्मिक कार्याच्या कोणत्याही विधीमध्ये आपल्या देवारातील पंचायतन देवतांमध्ये ज्या मूर्ती किंवा फोटोंची स्थापना केली आहे त्यामध्ये आपले कुलदैवत, आराध्य दैवत आणि इष्टदैवत यांची स्थापना केलेली आहे. परंतु कितीतरी जणांना आपल्या देव्हाऱ्यामध्ये जी पंचायतन देवतांची फोटो किंवा मूर्तींची स्थापना केलेली आहे त्या देवी देवतांमध्ये कुलदैवत कोणते, आराध्य दैवत कोणते आणि इष्टदैवत कोणते यामधील फरक काय आहे आणि ते ओळखायचे कसे हे माहिती नसते. याबाबतची माहिती जाणून घेणे हे अतिशय महत्त्वाचे आहे. कोणत्याही शुभ कार्याला, संकटाला किंवा प्रसंगाला सर्वात प्रथम ज्या दैवताला आव्हान करायचे असते ते दैवत म्हणजेच लवकर प्रसन्न होणारे दैवत म्हणून ओळखले जाणारे दैवत म्हणजे विघ्नहर्ता श्री गणपती. तसेच दुसरे दैवत म्हणजे श्रीदेवी महालक्ष्मी. या दैवतांना कोणत्याही प्रसंगाला किंवा शुभ कार्याला लवकरात लवकर धावून येणारे दैवत म्हणून ओळखले जाते. विघ्नहर्ता श्री गणपती आणि श्रीदेवी महालक्ष्मी यांना प्रत्येक घरातील कर्ता पुरुष आणि त्या घरची प्रमुख स्त्री यांनी या देवी देवतांची उपासना आणि पूजा करणे गरजेचे असते. परंपरेनुसार आणि पिढ्यानपिढ्या पूर्वजांपासून म्हणजेच मूळ घराच्या स्थानापासून आपले पूर्वज कोणत्या देवी देवतांची पूजा अर्चा आणि अनुष्ठान करत होते त्यावरून आपले कुलदैवत ठरत असते. आता हे कुलदैवत ठरवायचे कसे आणि माहिती कशी करून घ्यावी हे आपण बघूया. आपले जे नेटिव्ह प्लेस म्हणजे मूळ गाव आहे, त्या मूळ गावाच्या हद्दीवर ज्या देवी देवतांचे प्राचीन देवस्थान आहे ते आपले कुलदैवत. म्हणजेच आपल्या मूळ गावाच्या मुख्य हद्दीपासून तो जिल्हा किंवा मुख्य शहर जोडले जाते आणि त्या सर्वांची मिळून एक सीमा तयार होते. त्या सीमेच्या आसपासचे जे जागृत देवस्थान असते किंवा शक्तिपीठ येते त्या शक्तिपीठाला आपले कुलदैवत असे समजावे. याचाच अर्थ प्रत्येक व्यक्तीला त्याच्या पूर्वजांपासून म्हणजेच पूर्वजांवर ज्या देवी देवतांचा विशेष कृपा आशीर्वाद असतो ते आपले कुलदैवत समजावे. थोडक्यात आपला पालनकर्ता देव म्हणजे आपले कुलदैवत. तसेच जी साडेतीन शक्तिपीठे आहेत त्या साडेतीन शक्तिपीठांपैकी आपला मूळगाव ज्या शक्तिपीठाच्या जवळपास वसलेला आहे ते आपले कुलदैवत असेल. आता साडेतीन शक्तिपीठे कोणती ती आपण बघूया. पहिले शक्तिपीठ कोल्हापूरची श्री महालक्ष्मी अंबाबाई, तुळजापूरची तीर्थक्षेत्र असलेली तुळजाभवानी, माहूरगडाची रेणुका देवी माता ही महाराष्ट्रातील अनेक परिवारांची कुलदेवता म्हणून ओळखली जाते. आणि वणी म्हणजे नाशिक येथील सप्तशृंगी देवी ही महाराष्ट्रातील साडेतीन पीठांपैकी अर्धपीठ म्हणून ओळखले जाते. एवढ्या मिळालेल्या माहितीच्या आधारे सुद्धा आपल्याला आपले कुलदैवत कोणते आणि ते कसे ओळखावे याबाबतचा प्रश्न सुटला नसेल तर आपण आपली पूजा चालू करताच श्री कुलदेवताय नमः असा जपमंत्र करावा. प्रत्येकाने आपल्या दररोजच्या पूजेमध्ये आपल्या कुलदैवताचे स्मरण करून दररोजची पूजा करावी. शक्य झाल्यास वर्षातून एकदा तरी आपल्या संपूर्ण परिवारासह आपले कुलदैवताचे दर्शन जरूर घ्यावे. दुसरे दैवत इष्ट दैवत. इष्ट म्हणजे चांगले, आवडणारे, आपल्याला आवडते ते, योग्य वाटते ते. भक्ताला जे जास्त चांगले वाटते, योग्य वाटते आणि सर्वात जास्त आत्मीयता वाटते असे दैवत म्हणजे इष्टदैवत. आपल्या प्रसंगाला हाकेला धावून येणारे आणि त्याचप्रमाणे ह्या दैवताची पूजा आणि प्रार्थना केल्याने आपल्यावर आलेल्या प्रसंगातून सुखरूपपणे आणि निश्चितपणे दैवत मार्ग दाखवणार, कृपाआशीर्वाद देणार आणि आपण त्यातून बाहेर येणार हा आत्मविश्वास वाढवणारे दैवत म्हणजेच इष्टदैवत. आपण जेथे राहतो, जेथे वास्तव्य आहे त्या वास्तव्याच्या म्हणजे घराच्या आसपास जे स्थानिक देवस्थान आहे, आपण जिथे नेहमी आपल्याला शांती समाधान मिळण्यासाठी ज्या मंदिरात नेहमीपणे दर्शनासाठी जातो ते मंदिर, थोडक्यात आपल्या घरापासूनच्या सर्वात जवळच्या देवस्थानाला आणि त्यामधील दैवताला आपले इष्टदैवत असे म्हणावे. सर्वात जास्त जवळचे दैवत म्हणजे इष्टदैवत, जसे श्री विष्णू, श्री शिवशंकर.
जेव्हा एखादी व्यक्ती म्हणजे साधक आपल्या गुरूंकडून दीक्षा म्हणजे गुरुमंत्र घेते तेव्हा ते गुरु त्या साधकाला उपासना सांगतात आणि त्या साधकाला त्याचे आराध्य दैवत सांगतात. ज्या दैवताची आराधना आणि भक्ती ही विशेष उपासनेद्वारे संपूर्ण आयुष्यभर केली जाते ते आराध्य दैवत. कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीला म्हणजेच प्रत्येक सदस्याला आपल्या इच्छेप्रमाणे आणि भक्तीप्रमाणे आपले वेगवेगळे आराध्य दैवत ठरवता येते, परंतु कुलदैवत हे त्या कुटुंबासाठी निश्चित केलेले दैवत असते. कुलधर्म, कुलाचार आणि कौटुंबिक परंपरेनुसार पूजले जाणारे दैवत म्हणजे कुलदैवत. कुलदैवत हे प्रत्येक व्यक्तीच्या प्रत्येक कुटुंबाचे त्याच्या पिढ्यानपिढ्या चालत आलेले एकमेव असे संपूर्ण कुटुंबाचे एकच दैवत असते. त्यामुळे प्रत्येक कुटुंबाची पिढ्यानपिढ्या कुलदैवताची पूजा ही सर्वश्रेष्ठ पूजा मानली जाते. तर कुलदैवत आणि आराध्य दैवत यांच्या भक्तिभावाने आणि विश्वासाने दोन्ही दैवत एकच असू शकते, कारण दैवत हे केवळ मूर्तीमध्ये दडलेले नसून त्या व्यक्तीची त्या दैवताबाबतची आस्था आणि भक्ती महत्त्वाची असते. तर आजच्या या व्हिडिओमधून आपले कुलदैवत, आराध्य दैवत, इष्टदैवत म्हणजे काय, ते कसे शोधावे याबाबतची जर आपल्याला माहिती नव्हती आणि जर ती ह्या व्हिडिओमधून आपल्याला मिळाली असेल तर एस डी पंचम ह्या माझ्या चॅनलला नक्की कमेंट करा आणि त्याचप्रमाणे सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. म्हणजे यापुढे अशीच उपयुक्त माहिती देणारे व्हिडिओज अपलोड होतात त्याबाबतचे नोटिफिकेशन आपल्या मोबाईलवर त्वरित येईल आणि आपण ते आपल्या वेळेनुसार बघू शकता, माहिती जाणून घेऊ शकता. तर आता इथेच थांबूया, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार. प्रसन्न घर आणि आनंदी मन हेच खरे धन. शुभम भवतु.